Hello friends, welcome back to my channel. येऊ तू पण कर का हॅलो कर. हे बघा डान्स करत आहे. वा वा, डान्स कर, डान्स कर, डान्स कर, करा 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 dance. Very good, very good. वा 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 वा, छान छान छान. क्लॅप क्लॅप करा यूसाठी. नाही, तू फक्त डान्स कर, मी आहे करायसाठी. हॅलो. तर इकडे येतो आहे मस्त पाऊस आणि पूर्ण अंधार अंधार झालेला आहे. पाऊस चांगलाच आहे इकडे मुंबईमध्ये. हे बघा, कंटिन्यू पाऊस येत आहे, भरपूर पाऊस आहे. तर जसं काही दिवसाआधी माझ्या घरी आला होता उंदीर आणि मग आम्ही त्याला बाहेर सोडलेलं होतं. तर ॲक्च्युली माझं जे फ्लॅट आहे ते ग्राउंड फ्लोअरवरती आहे आणि इथे <laughs> गार्डन वगैरे भरपूर आहे, तर त्याच्यामुळे उंदराचं प्रमाण पण इथे जास्तच आहे. इवन वरती माड्यावरती पण, म्हणजे तिसऱ्या चौथ्या पाचव्या माड्यावरती सुद्धा उंदीर जातात. जे पाईप वगैरे लावलेले आहेत ना, तर त्याच्यावरती चढून जातात. तर मग माझं तर ग्राउंड फ्लोअरवरचे आहे, तर त्याच्यामुळे तर माझ्या घरी तर येण्याचे चान्सेस बरेचसे आहेत. आणि कशी बाहेरची फ्रेश एअर आली पाहिजे याच्यासाठी म्हणून विंडो तर ओपन करावंच लागते. तर बरेचदा तेच होते की हवेसाठी विंडो ओपन झाली की कधी पण आतमध्ये उंदीर आला की मग तो बाहेर जातच नाही, मग इथेच ए बिलो तसं नाही करू. तर बरेच दिवस इथे राहतो आणि मग घर खूप घाणेरडं करून ठेवतो. तर मी आज विचार केलेला आहे की परत उंदीर किंवा कुठले इन्सेक्ट घरात येऊ नये यासाठी मी एक नेट मागवलेली आहे, जी की कापडाची नेट आहे. तर आज मी ते फिक्स करणार आहे. म्हणजे पूर्ण तर फिक्स नाही करणार आहे, कारण पूर्ण फिक्स केली तर जशी एअर यायला पाहिजे तशी एअर येणार नाही. तर जिथनं उंदीर येतो तर तिथे तेवढ्या भागामध्ये मी इथे नेट लावणार आहे. आणि ते कापडाचे वॉश पण करता येईल, जर असं धूळ वगैरे लागला तर आपण त्याला वॉश पण करू शकू. तर तेच आज मी तुमच्यासोबत <laughs> इतकी मस्ती करत आहे, तर आज मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कसं काय मी फिक्स करेल, तर ते आज मी तुम्हाला दाखवते. आणि लावल्यानंतर असं वाटत पण नाही की आपण नेट वगैरे लावलेली आहे. ही माझी मुजर मुलगी. हे काय या मत्ती, हा मत्ती गर्ल. हां, तर आज तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर चला.
तर ही जी नेट आहे या नेटसोबतच या लेस पण मिळालेल्या होत्या, तर मी तुम्हाला नेट दाखवते. तर हे कपड्याची नेट आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, असं काही रुतत वगैरे नाही, खूप सॉफ्ट आहे.
आणि आपण वॉश पण करू शकतो. आणि सोबतच हे दोन लेस मिळालेल्या, तर एक आहे ती चिपकवायची आहे, म्हणजे जिथे कुठे आपल्याला नेट लावायची आहे तर तिथल्या विंडोवरती ही लेस आहे ही चिपकवायची असते. तर हे बघा मागच्या साईडने इथे असं पेपर दिलेला आहे, हे थोडं काटेरी आहे तर हे चिपकवायचं असते. आणि हे आहे हे सॉफ्टवालं आहे, तर हे बघा इथं असं हे निघतं आणि हे साईडने चिपकवायचं. तर आता तेच मी चिपकवणार, आधी मेजरमेंट घेऊन घेते आणि त्या हिशोबाने मग लेस कट करेल. तर ही आहे माझी विंडो. तर काचेचा भाग आहे तिथे लावायची गरज नाही आहे. तर हे जे ग्रिल आहे तर ग्रिलला मी लावणार आहे. हे जे पुढे ग्रिल दिसत आहे ना लोखंडाची तिथे. तर आता याचं मेजरमेंट घेते आणि लेस इथे चिपकवून देणार. तर असं हे बघा हे लेस आहे, हे अशी काढत आहे आणि ऑलरेडी तिथे ग्लू लागलेलाच असतो, तर फक्त इथे आपल्याला चिपकवायचं आहे. तर हे बघा इझिली चिपकत आहे. तर असं मी लावून घेईल लेस. आता मी हा कापड आहे हा मेजरमेंट घेऊन तेवढाच कट करेल, कारण हा मोठा कापड आहे आणि एवढा मोठा मला लावायचा नाही आहे. तर असे मी एवढ्या पार्टमध्ये कट केलेले आहेत, असे 3 पीसेस कट केलेत मी. आणि इथे जी सॉफ्ट लेस होती तर ती लेस इथे लावायची आहे, तर इथनं शिवून घेणार आहे. तर हे बघा नेटला मी अशी लेस लावलेली आहे आणि आता हे चिपकवायचं. तर हे बघा इझिली इथे हे जे काटेरी मी चिपकवलेलं होतं ना लेस, याच्यावरती ते चिपकवायचं. तर हे बघा इझिली याला हे असं लागलं जाते आणि जेव्हा वाटलं तेव्हा आपण काढू पण शकतो. म्हणजे जे लोखंडाचे नेट असते ना ते लावण्यापेक्षा मला तरी हे खूप छान वाटलं. कापडाची आपण वॉश पण करू शकतो, जेव्हा वाटलं नाही पण लावायचं असलं तर आपण नाही पण लावू शकत. आणि हे खूप छान वाटले मला नेट, तर मला असं वाटलं तुमच्यासोबत हे शेअर करायला पाहिजे, कारण पावसाचे दिवस आहे, मच्छराचा वगैरे कोणाला त्रास होत असेल तर तुम्ही अशातनं नेट लावू शकता. हे तुम्हाला इझिली ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती मिळून जाईल, कापडाची नेट सर्च कराल तर. आणि हे नेट जे आहे हे 5 फूट 250 रुपयापर्यंत मिळून जाईल. आणि असं वाटत पण नाही आहे की नेट लावलेलं आहे म्हणून, दुरून तर बिलकुल जाणवतच नाही आहे. जेव्हा एकदम जवळ आलं तेव्हाच, अदरवाईज असं दिसून नाही पडत आहे.
उंदीर येईल किंवा कुठलं पण इन्सेक्ट घरामध्ये येईल. आता मी विंडो माझ्या ओपन ठेवू शकते, आता मला तेवढी भीती नाही आहे, कारण इथनंच जास्त उंदीर आतमध्ये यायचा. तर हे बघा आता सेफ झालं एकदम. आणि बाहेर झाडं वगैरे असलं तर कसं ना हवा वगैरे तर आतमध्ये यायलाच पाहिजे, पूर्ण पॅक बंद घर चांगलंच नाही वाटत. आणि हे बघा इकडे माझ्या मुलांची मस्ती सुरू आहे. हे बघा छोटी पिल्लू आमची, हिला तर मस्ती करायचं म्हटलं तर खूपच आवडते. हे बघा झाली हिची मस्ती चालू.
सापड रे इशू, आवडून जा लवकर.
पावसामुळे कपडे वाळत नाही तर मी कपड्याचं स्टँड हॉलमध्येच आणून ठेवलेलं, कारण बाहेर वाळवायसाठी जमतच नाही.
येऊ अपोजिट साईडनं धाव ना ग.
तो त्याच्या मागे झाला.
<laughs>
पकड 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 पकड. ये.